महाराष्ट्राची कुलस्वामिनी माता तुळजाभवानीच्या पुण्य नगरीमध्ये महाराष्ट्राच्या कणाकोपऱ्यातून आलेल्या सर्वांना माझा विनम्रपूर्वक नमस्कार. मी श्रेया शुभांगी बाबासाहेब कोलते आज तुम्हाला बाप याविषयी माझे विचार मांडणार आहे. बाबांची प्रॉपर्टी नाही तर बाबांची सावली सोबत असायला हवी, कारण आईशिवाय घर पूर्ण असतं आणि बाबाशिवाय अख्खं आयुष्य. प्रत्येकाच्या आयुष्यात आई आणि वडील या दोन्ही शब्दात अनन्यसाधारण महत्व आहे. आई जन्म देते, सांभाळ करते, सांभाळून घेते, प्रेम देते, म्हणून तीच जवळचे होते. पण खऱ्या अर्थाने जगणं शिकवणार असतो तो बाप. पण खऱ्या अर्थाने जगणं शिकवणार असतो तो बाप. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्या मुलाचं भलं व्हावं यासाठी खस्ता करणार तो म्हणजे बाप. कितीही केलं तरी बापाचे प्रेम दुर्लक्षितच राहते. त्याच्या असण्याने घराला घर पण नसतं, त्याची माया उंगायला लागतेच. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागावला तरी त्याची माया अमाप आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे देहाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार पाडणारी होडी आहे. जो कधी तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे, आयुष्यभराची गोडी आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभाची झाप आहे, तो म्हणजे बाप आहे. जन्म झाला झाला ज्यांनी मला पहिल्यांदा हातात घेतलं होते माझे बाबा. माझ्या आजारपणात आईच्या बरोबरीने रात्रभर जागून करणारे माझे बाबा. आई प्रेमाने घास भरत असताना अंगा खांद्यावर खेळवणारे माझे बाबा. आई अभ्यास घेत असताना मी नाही ऐकलं तर मी रागवणारे माझे कठोर बाबा. आणि नंतर जरा मी जास्तच रागवलो कसं हळूच आईला विचारणारे माझे प्रेमळ बाबा. जागच्या जागी मस्तुऱ्या ठेवल्या गेल्या आणि वेळाच्या आड काम नाही झालं तर चिडणारे शिस्त प्रिय बाबा. बाबा सतत घरच्याच्या सुखासाठी झटणारे, घरच्याची काळजी करणारे, आई वडील बायको मूल सगळ्यांच्या भावनांचा आदर करणारे असे आपले सगळ्यांचे बाबा. कशाची उपमा द्यायची बाबांना भला आबाळाची, जे नेहमी आमच्या प्रेमाचा वर्षाव करत असतात. कुठेतरी वाचलं होतं, आई घरचा मांगल्य असते तर बाबा घरचा आदर. अगदी बरोबर आहे. जे देवाकडे मागितलं ते लवकर मिळत नाही, जे वडिलांकडे मागितलं ते लवकर मिळत नाही, असं कधीच होणार नाही. बाप हा फणसासारखा असतो, बाहेरून काटे तर आतून मऊ मुलायम गर असतो. जगाने फक्त बाहेरचे काटेच पाहिले, पण ज्यांनी मऊ मुलायम गर चाखला त्यांना त्या फणसाची किंमत कळाली. आई डोळ्यानं रडते पण बापाला डोळ्यानं रडता येत नाही. स्वतःची आई गेली तर बापाला रडता येत नाही का? कारण बहिणीचा आदर व्हावा लागतो. स्वतःचा जन्मदाता बाप गेला तर बापाला रडता येत नाही का? कारण भावंडाचा आधार व्हावा लागतो. स्वतःची बायको गेली तर बापाला रडता येत नाही का? कारण कुटुंबाचा कणा व्हावं लागतं. 21 वर्षाचं मूल खांद्यावर आला तर बापाला रडता येत नाही का? कारण कुटुंबाचा कणा व्हावा लागतो. आजपर्यंत कोणाला बापाची किंमत कळली नाही. खिशात पैसे नसले तर काही नाही म्हणाले नाही. खिशात पैसे नसले तर काही नाही म्हणाले नाही. बाबाची श्रीमंत जगात कुठेच पाहिणार नाही, जगात कुठेच पाहिणार नाही. जाता जाता बाबाविषयी एकच गाणं म्हणेल की, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होता मंदी हसू जरी कणा वाकला, घडी भर तू थांब जरा, ऐक त्याचे झापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. धन्यवाद.